मुंजा होळंबे, सरफरोज खान बहात्तर शहात्तर, पठाण महबूब महबूब पठाण. नाव आलं तर हात दाखवा. नामदेव बडे,
हा डोक्यावर ताई, हा डोक्यावर हात म्हणजे खूप मोठा आहे ताई, हा हात डोक्यावर म्हणजे खूप मोठा आहे.
ज्ञानेश्वर वैजनाथ डाके,
महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये हा हात डोक्यावर म्हणजे खूप मोठा आहे ताई साहेब. महाराष्ट्रातील तरुणाईमध्ये सगळ्यात जास्त उत्साहपूर्व
निखिल मुंडे,
कार्य करणारे व्यक्ती आदरणीय सुनील भैया गुट्टे यांचा आपण या ठिकाणी व्हिडिओ पाहत आहोत.
वैभव मुंडे,
ताई साहेबांना शतशः नमन आहे माझा की अशा तरुण व्यक्तीला जन्म दिला आहे.
शेख बाबू, शेख असील बाबू, राजकुमार होळंबे, सारिका,
कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता प्रत्येक गोरगरिबाला न्याय मिळावा हे उद्देश समोर ठेवून आदरणीय ताई साहेबांनी जो हा संकल्प समोर ठेवला आहे त्याबद्दल आपल्या ताई बोलतील.
पवन मुळे, या पवन मुळे आले सर, पवन, किशन कांबळे, बालाजी आवटे, नागेश मुरकुटे, नागेश बालाजी या, हे आले पोरं.
ताई काय सांगताल, प्रत्येक गोरगरीब महाराष्ट्रातील व्यक्तीला किंवा माय माऊलीला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. परळी तालुक्यातून जे प्रत्येक व्यक्तीवर जे अन्याय झाला आहे तो दूर होईल का असं तुम्हाला काय वाटतंय?
अमर देवीदास ब्याण्णव चौऱ्याऐंशी, माणिक आघाव
परळी तालुक्यातून ज्यानं अन्याय केलेला असेल त्यानं केला असेल, पण आमचा जे गुट्टे परिवार आहे त्यांनी सेवाच करण्याचा हे ठेवलेलं आहे.
पवन चौऱ्याहत्तर नव्याण्णव, विशाल रमेश गीते, पवन चौऱ्याहत्तर नव्याण्णव या, विशाल रमेश गीते,
नक्कीच, आणि हे सेवेतून प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. काय सांगाल?
नक्कीच अपेक्षा आहे लोकांना, कारण का तर खूप दिवसाचं राजकारण आहे.
हा पवन आलाय.
राजकारणामध्ये युवकांचं सगळ्या वाटलं झालंय, हाताला काम नाहीत.
अजय मुस्तफा,
पहिलं ज्यावेळेस मी राजकारणामध्ये आले त्यावेळेस कारखाना घेऊन आले आणि शेतकऱ्यांचं भलं केलं.
माधव पवार,
पण आज युवकांसाठी, आज युवकाला हाताला काम नाहीये, आज युवक दारुदार फिरत आहेत, मुलांचे लग्न होत नाही आहेत.
गजानन नागरगोजे, मुंडे वैभव,
हे सगळं दृष्टी डोळ्यापुढे ठेवून शिनी आज या नोकऱ्याचा कार्यक्रम राबवला.
वैभव मुंडे,
ह्याच्यामध्ये माझ्या टीमला, माझ्या सुनील गुट्टे आणि सगळ्यांना टीमला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
शुभम जाधव,
कुठंतरी सुनील भाऊंना हा लोक आदर्श मानतायत हे आपल्याला काय वाटतंय?
नक्कीच तो आदर्श आहे, कारण का आता कारखाना आणला, कारखाना आणून शेतकऱ्यांचं भलं केलं.
ओमकेश मुंडे एक्क्याण्णव तीस सत्याऐंशी पाच ट्रिपल शून्य,
आज एवढा युवकांचा मेळावा घेतलेला आहे, आज ते सगळ्या युवकांचं हृदयस्थान झालेलं आहे.
नक्कीच कुठे सुनील भाऊ महाराष्ट्रातील आदर्श स्थान जमले आहेत, काय म्हणाल?
बद्रीनाथ गीते, जहीर खान, अजय शिंदे, मोहिनी मुंडे, निकिता कांबळे,
महाराष्ट्रातील युवकांसाठी आदर्श स्थान सुनील भाऊ गुट्टे आहेत, काय सांगा सुनील भाऊ?
किरण मुंडे, सांगा पटकन
सगळ्यांनी नोकऱ्या जॉईन करा, कमवा आणि इंडिपेंडंट व्हा.
कोण?
Thank you sir. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांच्या मुलांना रोजगार देण्याचं काम या ठिकाणी आपण पाहू शकता.
मोहिनी मुंडे,
शेतकरी बांधवांनो, तेवढंच नव्हे तर अजून.
निकिता कांबळे, किरण मुंडे, विद्यापुरी, अनिता जाधव, सर स्वागत आहे. नागनाथ जाधव, चंद्रकांत गडे, नागनाथ जाधव, आता आलं का नाव? अनिता जाधव.